हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope सगळेजण खूप मस्त असाल. आणि आजचा जो व्लॉग आहे ना तो एकदम फन व्लॉग आहे आणि आमची अनप्लॅन छोटीशी अशी ट्रिप आहे. सो जास्त बडबड नको करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. लग्नानंतर पहिल्यांदा फिरायला जातोय आणि ते पण बाईकवर आणि ते पण अनप्लॅन ट्रिप आमची. माहेर मी राहायला आले, 2 दिवस झाले ना झाले आणि लगेच आले घ्यायला. शॉपमध्ये बसलेले आणि मी फक्त व्हिडिओ कॉल केला आणि म्हणाले चल मी येतो घ्यायला, फिरायला जाऊया. आणि असा अचानक प्लॅन झाला आहे आमचा आणि आता आम्ही जातोय वेंगुर्ल्याला फिरायला आणि मस्त बाईकवर फिरायला जातोय. जाम मजा येते आणि संध्याकाळची वेळ आहे त्यात करून. सो चला वेंगुर्ल्याला जाऊया. पोहोचलो वेंगुर्ल्यात. मस्त ताजे ताजे मासे आहेत, पण आज माझा मंगळवार आहे, आपण नाही खायचे आहेत मासे आज.
नाही खायचे.
हो, आज नाही खायचे आहेत.
आज खातच नसतो मी. आज माझा पण मंगळवार.
आता किती गर्दी आहे बघा, प्रचंड गर्दी आहे माशांसाठी. माझ्या नवऱ्याने माझा असा व्हिडिओ काढावा हे माझं अहोभाग्य. त्या पायऱ्या चढायच्या आहेत, बघूया आधी कोण चढते. आधी तुम्ही नाही, ही चिटिंग आहे, तुम्ही पुढे होताय. नाही, ही चिटिंग आहे, थांबा एक.
चल, असं का?
नाही असं नाही पण
मग तू पळणार पुढे. हात धरू नको माझा. चल चल.
असे धावत पळत आम्ही वर पोहोचलो. वरती पोहोचून मावळतीचा लाल बुंद असं सूर्य बघितला आणि त्यानंतर खाली येताना बघितलं तरी छान असं पेंटिंग काढत होतं. चलो, अशा प्रकारे कॉम्पिटिशन मी जिंकलेली आहे. मग मी जिंकले नाही, हरलेले माणसं असंच सांगतात बंद कर म्हणून. चला पायऱ्या उतरायची कॉम्पिटिशन लावूया.
आधीच हार मानली? नाही, असं नाही, ही चिटिंग आहे. परत चिटिंग ना, चिटिंग करून करून दोनदा जिंकलेत. चलो, गोईंग बॅक टू होम. झालं ना फिरून, पण मज्जा आली मला फिरायला आज. इकडे जायचं राहिलं.
आता जाऊया ना घरी.
नको, आता घरी जायचंय. आता दमलो आपण फिरून फिरून. हे इथे काहीतरी नवीन बंधारा घालताय, चालू आहे नवीन नवीन सगळं. संध्याकाळ होते तशी तशी गर्दी वाढते भयंकर. माझी चेरी चोरली. ते बघ काय आणि मी मूर्खासारखी बघते मागे तिकडे. हे असं असतं, हसू नका. चोर तो चोर आणि वर शिरजोर. चेरी चोरली, मी चेरी मागे स्वतःच्या फालुद्यामध्ये चेरी टाकली आणि मला विचारतात कुठे आहे चेरी, जरा इकडे बघा. बापरे, इथे मस्त छान अशी इथे चेरी लावलेली होती आणि फालुद्यावर पण चेरी होती. सब्जामध्ये मिक्स केली चेरी, म्हणजे काय ती मी खाणार नाही. आणि इथे होती ती मला सांगितलं तिकडे बघ म्हणून, आणि मी मूर्खासारखं बघितलं मागे आणि माझी चेरी गायब झाली. आईस्क्रीम फिनिश, आजची अनप्लॅन ट्रिप पण फिनिश. आईस्क्रीम चोर एक नंबर. मला सांगितलं बंद कर व्हिडिओ, आणि चोरून चोरून माझं आईस्क्रीम खाल्लं. तर असं मस्त झाली आमची आजची अनप्लॅन ट्रिप, खूप मजा आली. पहिले लग्नानंतर पहिल्यांदाच फिरायला आलो आणि बाईकवरून आले. पहिल्यांदा पण आम्ही लग्नाच्या आधी पण फिरलो नव्हतो बाईकवरून, पहिल्यांदाच बाईकवरून फिरलो आणि आता जातोय घरी. चलो बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye Vengurla.